बनवणार बघा अशी मेथीची भाजी. बघा मेथीच्या भाजीसाठी इथं मुगाची डाळ भिजू घातलेली आहे मी आणि इथं एक बटाटा कट करून घेतलेला आहे बघा. आणि बघा इथं तेल टाकून घेतलं, तर लसूण टाकून घेतलं बघा पहिला. लसणाच्या नंतर टाकले कांदा एक आणि कांदा असा मिक्स करून घेणार, थोडा परतून घेणार आहे बघा. आणि कांद्याच्या नंतर टाकल्यात मिरच्या. मिरच्याच्या नंतर टाकले बघा एक टमाटर आणि सर्व असं मिक्स करून घेणार आहे आपण, असे परतून घेणार आहे बघा. आणि इथं बघा अशी मी मेथीची भाजी स्वच्छ छान अशी साफ करून घेतलेली आहेत बघा.
कुठे गेलो काल? नाही नाही, घरी होतो काल मी.
आता मी धुवून घेणार आहे बघा मेथी अशी मेथीची भाजी.
घरी होतो.
आणि बघा कांदा टमाटर चालू आहे. चला आता मेथीची भाजी टाकून घेऊया. तर बघा मी लगेच डाळ टाकून घेतली आणि इथे एक बटाटा टाकून घेतला बघा. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले बघा चवीपुरतं आणि असं मिक्स करून घेणार आहे बघा. आता आपली डाळ बटाटा चला मी झाकण ठेवून घेते बघा. आणि बघा मेथीची भाजी आपली कशी झाली आहे, छान आहे. थोडंसं बटाटा शिजायचं बाकी बरं का अजून डाळ मेथीची भाजीमधलं नाही का. आणि छान होते बटाटा टाकून मेथीची भाजी आणि मुगाची डाळ टाकायची, खूप छान होते मेथीची भाजी बघा.
चला मी थोडं झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे आपलं बटाटा आणि डाळ पण लवकर शिजेल. चला बघूया आपली भाजी. बघा कशी झाली आपली भाजी. थोडंसं पाणी आहे बघा अजून बटाटा शिजायपुरतं. आपलं बटाटा पण शिजले, डाळ पण शिजली, छान झाली. बटाटा टाकून मेथीची भाजी फार छान होती. कधी कधी बनवत असते मी, कधी नाही बनवत. बघा डाळ टाकली याच्यामध्ये, शे बटाटे, फक्त शेंगदाणे नाही टाकले. बघा बघा आता मेथीची भाजी टाकूया आपण. बघा झाली आपली भाजी आता एकदम मस्त मध्ये छान झालेली आहे. चला कशी झाली मेथीची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा.